जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबेजोगाई व शिक्षक मैत्री प्रतिष्ठान अंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून जागतिक पुस्तक दिनापासून प्रत्येक महिन्याच्या तेवीस तारखेला शिक्षकांसाठी शिक्षकांनी आपल्या वाचनाची समृद्धी वाढवावी यासाठी शिक्षक वाचन समृद्धी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. अंबेजोगाईसारख्या सांस्कृतिक तालुक्यामध्ये, ज्याला आता महाराष्ट्र शासनाने पुस्तकाचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे, अशा ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातला हा एकमेव अद्वितीय असा अभिनय प्रयोग डॉक्टर योगेश सुरवसे व मैत्री प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा विजय रापतवार यांच्या पुढाकारातून समोर येत आहे. काल तेवीस मे रोजी या उपक्रमाचे दुसरे पुष्प होते. या उपक्रमात पुस्तकांची समीक्षण करून अभ्यासपूर्ण मांडणी करणाऱ्या शिक्षक वाचक श्रीमती प्राध्यापक सविता बुरांडे, स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय अंबेजोगाई व श्रीमती शीतल बोदले, जिल्हा परिषद प्रशाला रविवारपेठ या दोन्ही शिक्षकांचा उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती असलेल्या अभिजित पुस्तकालयाचे संचालक व वाचन चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व श्री अभिजित जोंधळे यांनी उपस्थितांना आपल्या खुमासदार शैलीत आपल्या दैनंदिन जीवनात वाचनाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. सदरील उपक्रम हा दर महिन्याच्या तेवीस तारखेला जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये नियमित होण्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मैत्री प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा विजय रापतवार यांनी केले.
महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे चे संचालक माननीय श्रीयुतजी रेखा माननीय श्री रेखावार साहेब यांच्या प्रेरणेतून शिक्षकांनी आपल्या वाचनाची समृद्धी वाढवावी यासाठी राज्यभरातल्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक्कावन्न पुस्तकांची यादी शिक्षकांसाठी प्रसारित केलेली आहे. त्या अंतर्गत जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई व शिक्षक मैत्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस जागतिक पुस्तक दिनी शिक्षकांसाठी शिक्षक वाचन समृद्धी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे.
यामध्ये दर महिन्याच्या तेवीस तारखेला शिक्षकांपैकी दोन शिक्षक हे एक्कावन्न पुस्तकांच्या यादीतील दोन पुस्तकांचं रसग्रहण करून त्याचं विश्लेषण सादर करतात. या प्रसंगी अंबाजोगाई तालुक्यातील सर्व शिक्षकवृंद हे रसग्रहण ऐकण्यासाठी उपस्थित असतो. या उपक्रमातून शिक्षकांना वाचनाची प्रेरणा मिळावी आणि त्यांच्यापर्यंत काही शैक्षणिक पुस्तकातून शैक्षणिक विचार पोहोचावेत व त्या पुस्तकातील अंमलात आणणाऱ्या कृती या शिक्षकांनी शाळेवर कराव्यात अशी अपेक्षा माननीय संचालक महोदयांनी व्यक्त केली होती. त्याला अनुसरून अंबाजोगाईसारख्या सांस्कृतिक तालुक्यामध्ये, ज्याला आता महाराष्ट्र शासनानं पुस्तकांचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे, अशा ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातला हा एकमेव द्वितीय असा अभिनव प्रयोग आम्ही सुरू केलेला आहे. यासाठी आम्हाला शिक्षण विचार मंचाचे, शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे आणि सर्व शिक्षक बंधूंचे मोलाचे सहकार्य मिळते. या उपक्रमाला शिक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ही पुस्तकं वाचत असताना त्या पुस्तकांचं वाचन हे शैक्षणिक दृष्टिकोनातून केलं जावं, त्यासाठी शिक्षकांकडून त्या पुस्तकावर वाचल्यावर एक अहवालही आपण तयार करून घेतो आणि त्या अहवालाच्या अनुषंगानं शिक्षक या कार्यक्रमात आपलं मनोगत व्यक्त करतात. आज तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी या शिक्षक वाचन उपक्रमाचा दुसरा भाग, दुसरं पुष्प होतं. या निमित्तानं अंबाजोगाईतले पुस्तक चळवळीचे प्रणेते किंवा पुस्तक चळवळीचे प्रेरणा असलेले माझे मित्र अभिजित जोंधळे हे उपस्थित होते व या प्रसंगी महाराष्ट्र राज्य अभ्यास मंडळाचे सदस्य असलेले माझे मित्र श्री श्रीधर नागरगोजे यांनी एका पुस्तकाचं वाचन केलं. तसेच माझे मित्र असलेले कवी असलेले श्री किरण राऊतमारे यांनीही कलामांची दशसूत्री या पुस्तकावर आपलं विश्लेषण सादर केलेलं आहे. मागच्या सत्रातही माझ्या दोन महिला भगिनींनी या पुस्तकावर विश्लेषण केलेलं आहे. हा उपक्रम शिक्षकांमध्ये लोकप्रिय होत आहे. या निमित्तानं आम्ही आणखी काही शिक्षक बांधवांना आवाहन करू इच्छितो की त्यांनीही या उपक्रमात सहभागी व्हावं. या उपक्रमासाठी सहकार्य केलेले शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार, देवकते सर, तसेच पठाण सर या सर्वांचे मी आभार मानतो. माननीय संचालकांच्या प्रेरणेतून केलेल्या उपक्रमास दिलेल्या प्रतिसादाबद्दल शिक्षकांचेही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सविता बुरांडे, स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक सन्माननीय राहुल रेखावार साहेब यांच्या कल्पनेतून आणि अंबाजोगाई येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथील अधिव्याख्याता डॉक्टर योगेश सुरवसे सर यांच्या प्रेरणेतून हा शिक्षण वाचन समृद्धी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमामुळे शिक्षकांना वेगवेगळी शिक्षणविषयक पुस्तक वाचण्याची संधी मिळत आहे. त्याचबरोबर या पुस्तकांवर वेगळ्या पद्धतीने विचार करून शाळेसाठी आणि आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही पुस्तके कशी उपयुक्त ठरतील किंवा त्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी आपण विद्यार्थ्यांच्यासाठी कशा पद्धतीने वापरू शकतो किंवा त्यांना कशा उपयुक्त ठरू शकतील अशा पद्धतीने हे पुस्तकं वाचनाचा कार्यक्रम सुरू आहे. हा जो उपक्रम आहे तो दर महिन्याच्या तेवीस तारखेला घेण्यात येतो आणि या उपक्रमामुळे प्रत्येकाची किमान म्हणजे महिन्याला दोन अशी वर्षभरातून किमान चोवीस शिक्षणविषयक पुस्तके वाचून होतील, समजून होतील आणि त्यातील अनेक गोष्टी आपण आपल्या शिक्षका शिक्षणासाठी तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा वापरू शकू. या सगळ्या उपक्रमाला मी खूप शुभेच्छा देते. तसेच या हा उपक्रम अंबेजोगाई येथे चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होण्यासाठी शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे विजय रापतवार सर, त्याचबरोबर त्याचे सर्व सदस्य ह्या ह्या सर्वांचं मोलाचं सहकार्य या कार्यक्रमाला लाभत आहे आणि या कार्यक्रमामुळे शिक्षकांना वेगळ्या पद्धतीने शिक्षणविषयक पुस्तकांवर व्यक्त होण्याची संधी मिळत आहे. या पुस्तकाचं जे वाचन आहे, हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला मी सदिच्छा देते आणि शुभेच्छा देते. या पुस्तकांच्या वाचनामुळे आणि या उपक्रमामुळे आपण नक्कीच शाळेवर आणि आपल्या विद्यार्थ्यांच्यावर अधिक प्रेम करायला शिकू अशी मला अपेक्षा आहे आणि आशा आहे. या उपक्रमासाठी आणि या उपक्रमामध्ये बोलण्याची संधी दिली, तसेच पुस्तक वाचन वाचन करून त्यावर व्यक्त होण्याची सुद्धा संधी दिली, यासाठी अंबेजोगाई डाएटचे मनपूर्वक आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. अंबाजोगाई हे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय वेग सगळ्याच क्षेत्रामध्ये स्वतःचं वेगळेपण ठसवणारं गाव म्हणून आपण सगळ्यांना परिचित आहे. नुकतंच अंबेजोगाईला पुस्तकाचं गाव म्हणून जाहीर करण्यात आलं आणि त्या पार्श्वभूमीवर इथे शिक्षकांनी वाचलीच पाहिजेत अशी पुस्तकं शिक्षकच शिक्षकांना समजून सांगतायत, परिचय करून देतात, असा एका सुंदर उपक्रमाला पाहुणं म्हणून येण्याचा मला आज योग आला आहे. खूप सुंदर असा उपक्रम डॉक्टर योगेश सुरवसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केला आहे, ज्यामध्ये शिक्षकांनी वाचली पाहिजेत अशा पुस्तकांचा परिचय करून दिला जातो आणि त्या पुस्तकांमधला विचार, त्या पुस्तकातला आचार, त्या पुस्तकातली कृतिशीलता समजून घेणं, त्यावर चर्चा करणं, विचारमंथन करणं अशी ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. उद्याच्या पिढीला किंवा आम्ही म्हणेल आजच्या पिढीला समृद्ध करायचा असेल तर तो समृद्ध करणारा शिक्षक देखील तेवढाच समृद्ध असला पाहिजे. तो माहितीने समृद्ध असला पाहिजे, अनुभवाने समृद्ध असला पाहिजे, कृतिशीलतेने समृद्ध असला पाहिजे. आणि हे सगळं जर करायचं असेल, तो जर अद्ययावत व्हायचा असेल तर त्याची पहिली अट आहे की तो वाचक असला पाहिजे. कमीत कमी त्याच्या विषयाचं, त्याच्या परिघातलं तो वाचत जर गेला तर आजूबाजूला काय चाललंय, शिक्षण क्षेत्रात काय बदल होत आहेत आणि मी नेमकं नवीन उद्या काय केलं पाहिजे याची कल्पना त्याला येऊ शकेल. त्यामुळं दूरगामी परिणाम करणारं, कृतिशीलता वाढवणारं असं एक व्यासपीठ शिक्षकांसाठी उभं केल्याबद्दल डॉक्टर योगेश सुरवसे, रापतवार आणि त्या सर्वांच्या सहकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देतो.
उपक्रम दोन हजार पंचवीस च्या आजच्या या दुसऱ्या पुष्पाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले जे मान्यवर आहेत त्यांचे आभार श्रोत्यांचे आभार मानण्यापूर्वी दोन चार गोष्टी मी या ठिकाणी बोलणार आहे. की संपूर्ण महाराष्ट्राला एक गाईडलाईन देण्याचं काम आपल्या अंबाजोगाई येथून सुरू झालेलं आहे. वाचन चळवळीचा बेस ज्याला म्हणलं जातं शिक्षक, या शिक्षकांनाच वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर योगेश सुरवसे सर यांच्या दूरदृष्टीने ही चळवळ सुरू केलेली आहे. आणि ही चळवळ सुरू करताना त्यांनी आमच्यासारखे जे शिक्षक बांधव आहेत की जे काही छोटे मोठे कुठल्या कार्यामध्ये अग्रेसर असतात त्यांना सुद्धा त्यांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी पहिल्याही पुष्पाच्या वेळेस त्यांचे सुरुवातीला आभार मानले होते आणि आताही मी डॉक्टर योगेश सुरवसे सर यांचे सुरुवातीला आभार मानतो. या संपूर्ण या उपक्रमाचे समन्वयक, या उपक्रमाचं कन्सेप्ट, या उपक्रमाची संकल्पना, त्याची दूरदृष्टी हे सगळं हेरून सरांनी अतिशय आकृतीबद्ध असा हा उपक्रम सुरू केलेला आहे. शासनानं जे ठरवून दिलेले पुस्तक आहेत दादा, पन्नास कसं एकावन्न, ते पुस्तक शिक्षकांनी वाचावं असं शासनाला अभिप्रेत आहे. आणि शिक्षक आज ही थोडीशी शोकांतिका आहे दादा की शैक्षणिक कार्याशिवाय अवांतर कार्यामध्ये शिक्षक बांधव खूप प्रमाणामध्ये गुंतल्या गेलेले आहे. आणि कुठंतरी या मोबाईलच्या युगामध्ये शिक्षकांमध्ये सुद्धा वाचनाची म्हणजे गोडी आवड ही नाहीशी होत चाललेली आहे. हे हेरून शासनाने हे एकावन्न पुस्तकं जी अभिप्रेत केलेली आहेत ते एकावन्न पुस्तकं शिक्षकांच्या पर्यंत कशा पद्धतीने पोहोचवावेत याचे दूरदृष्टीचा विचार महाराष्ट्रामधील जेवढे डाएट आहेत त्या डाएट मधल्या एकमेव अधिव्याख्याता डॉक्टर योगेश सुरवसे सरांनी हेरलं आणि त्यामधून ही चळवळ सुरू झालेली आहे. गेल्या महिन्यात तेवीस तारखेला म्हणजे तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून या चळवळीचा शुभारंभ करण्यात आला. हे दर महिन्याच्या तेवीस तारखेला साडेपाच ते साडेसात या दोन तासाच्या वेळेमध्ये शासनानं जे निर्देशित केलेली एकावन्न पुस्तकं आहेत, जे शिक्षक या पुस्तकांचं वाचन करण्याला उत्सुक आहेत, समीक्षण करण्याला उत्सुक आहेत, त्या शिक्षकांना या एकावन्न पुस्तकापैकी जे ते पुस्तक मागतील ते डायट तर्फे डॉक्टर योगेश सुरवसे सरांच्या माध्यमातून ते पुरविण्यात येणार आहे. त्यांना महिनाभराचा पूर्ण कालावधी ते पुस्तकाचं वाचन करायला, समीक्षण करायला, अभ्यास करायला ते त्यांना देण्यात येणार आहे. त्यांनी ते समीक्षण करून तिची अभ्यास पूर्ण मांडणी या ठिकाणी करायची आहे. आमच्या भगिनी प्राध्यापक सौ सविताताई बुरांडे आणि दुसऱ्या भगिनी शीतलताई बोधले यांनी या जागतिक पुस्तक दिनी अतिशय म्हणजे आम्ही म्हणतो की एक पाऊल पुढं आहे स्त्री शक्ती याची प्रचिती दिली. अतिशय जोरदार अभ्यास पूर्ण त्यांनी या ठिकाणी समीक्षण केलं. त्या दोन पुस्तकांचं या ठिकाणी जमलेल्या शिक्षकांना चांगल्या प्रकारे ज्ञान प्राप्त झालं. आजही या ठिकाणी आमचे आदर्श असलेले आमचे मार्गदर्शक नागरगोजे सर आहेत, राऊतमारे सर आहेत, त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं समीक्षण केलं. असं हे संपूर्ण वर्षभर मी या ठिकाणी मुद्दाम सांगतो दादा की पूर्ण वर्षभर म्हणजे बारा महिने दर महिन्याच्या तेवीस तारखेला हे दोन तासाचं या ठिकाणी हे समिती होणार आहे.
तर आजच्या या दुसऱ्या पुष्पप्रसंगी आपल्याला खरं म्हणजे अंबाजोगाई ज्यांनी पुस्तक चळवळ जिवंत ठेवली, आम्ही सामाजिक कार्य करतानाही दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आमचे मार्गदर्शक आहेत दादा, आमचे आदरस्थान आहेत, प्रेरणास्थान आहेत की त्यांचे म्हणजे तब्येतीकडे दुर्लक्ष करून आम्ही दादा नेहमी म्हणतो की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी करा, परंतु त्यांनी सर मी या ठिकाणी आवर्जून सांगेल सर की या ठिकाणी आमचे शिक्षक मैत्रीचे उपाध्यक्ष पांडुरंग नरवडे सर उपस्थित आहेत, जे की प्राथमिक शाळा राजेवाडी शाळेचे मुख्याध्यापक आहेत. त्या शाळेला आपण दिलेली पुस्तक पेटीतली पुस्तकं विद्यार्थी मैदानात बसून असे गोल हे वाचतात आनंदानं, ते आम्ही पाहतो. म्हणजे खरं म्हणजे की कसल्याही प्रकारचं शासनाचं अनुदान नसताना स्वतःच्या पदरच्या पैशातून कुठंतरी वाचनाची चळवळ, वाचनाची गोडी लागली पाहिजे, ज्ञानामध्ये भर पडली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण ही जी पुस्तक पेटी द्यायला ना दादा, ती ग्रामीण भागातल्या शाळांना द्यायला, त्याबद्दल आम्ही शिक्षक मैत्री परिवारातर्फे ग्रामीण भागातील संपूर्ण शिक्षकांच्या वतीने आपली या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. कारण तेवढ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे पुस्तकं मिळणं दुरापास्त आहे, परंतु आपल्या माध्यमातून हे पुस्तकं त्यांना मिळतात. म्हणजे तुमची ही जी काम करण्याची पद्धत आहे, ही काम करण्याची पद्धत पाहून आमच्यासारखे सुद्धा लोक प्रेरित होतात. आणि आजच्या या दुसऱ्या पुष्पाला प्रमुख पाहुणे म्हणून दादांसारखं दिग्गज व्यक्तिमत्व या ठिकाणी योगेश सुरवसे सरांच्या परत एकदा बाजक्या नजरेने बाज की नजर त्यांनी हुडकलं मला, म्हणजे सर अभिजित दादा जोंधळे, म्हणलं ओके नंबर एक माणूस. म्हणजे त्यांनी हुडक, ते सुद्धा कौशल्य आहे सर. अंबाजोगाई बुद्धिवंतांचं शहर आहे अजय सर. आता नेमकं कोणाला हेरायचं ते बी कळलं पाहिजे ना, ती सुद्धा अचूक दृष्टी त्यांच्याकडे आहे. आणि दादा आपण या ठिकाणी आपला वेळ दिला, अतिशय शार्प साडेपाच पूर्वी आपण या ठिकाणी येऊन बसला, आम्हाला सुद्धा उशीर झाला. आणि आपण जे अपेक्षित केलेलं आहे की संख्या वाढली पाहिजे, गेल्या वेळेस सुद्धा याच्यापेक्षा जास्त शिक्षक होते. आजही मला जवळपास पंचवीस फोन आले की दादा थोडं बाहेर गावी आहे, लग्न आहे आणि थोडं निसर्गाचं सुट्ट्या आहेत, इकडे तिकडे आउटडोर गेलेले आहेत, त्यामुळे तुम्ही दर महिन्याला येणार आहात आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा दुप्पटच संख्या दिसेल. हा, ह्याच्यापेक्षा दुप्पट शिक्षकांची संख्या दिसेल. शाळा सुरू झाल्या, शिक्षक पुन्हा सुरळीत, आपली संख्या वाढणार आहे. तुम्ही म्हणल्यासारखंच आमच्या डोक्यात ते कन्सेप्ट आहे की हा आपला उपक्रम राज्य पातळीवर गेला पाहिजे, की ज्याच्यातून संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचे छोटे छोटे उपक्रम घेऊन पुस्तक वाचनाची चळवळ उभी केली पाहिजे. हे जे योगेश सरांचे जी विचार आहे ते निश्चित शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आज आपण म्हणते ना थेंबे थेंबे तळे साचे, तुम्ही आता स्टार फिशचं उदाहरण दिलं, त्या पद्धतीनं हे होणारच आहे, कारण आपला उद्देश प्रामाणिक आहे. ज्याचा उद्देश प्रामाणिक असतो तो सक्सेस होतो. लेट लागतो हरकत नाही, परंतु आपण सक्सेस होणार आहे. आपण या ठिकाणी तुम्ही खूप आपला अमूल्य वेळ आम्हाला या ठिकाणी दिला, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी तुमचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आदरणीय श्रीधर नागरगोजे सर आणि किरण राऊतमारे सर यांनी अतिशय, मी नागरगोजे सरांचे धन्यवाद मानतो. वीस म्हणजे वीस मिनिटात तुम्ही समीक्षण पूर्ण केलं. दात आणि धागा पकडला होता. पुस्तकही वाचा वाटलं पाहिजे एवढं समीक्षण केलं पाहिजे. अतिशय अचूक असं तुम्ही समीक्षण केलं. आमच्यासारख्या सामान्य बुद्धिमत्तेच्या लोकांना सुद्धा ते समजलं, त्याबद्दल आपले सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी संचलन करणारे आमचे शिक्षक मैत्रीचे उदयमुख कलाकार, साहित्य क्षेत्रातले अशरफ पठाण सर यांनी खूप सुंदर असं संचलन केलं, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि योगेश सूर्यवंशी सरांचे तर आभारच आभार आहेत की आम्हाला संधी दिली, आम्हाला संधी दिली. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपणही या ठिकाणी अशा नैसर्गिक म्हणजे वातावरणात म्हणजे आपत्तीमध्ये सुद्धा आपण पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचे या ठिकाणी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था व शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने तुमचे या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि सरांची परवानगी घेऊन आजचा हा या ठिकाणी उपक्रम संपला असं मी जाहीर करतो.